नमस्कार, माझे नाव कुमारी शिल्पा ज्ञानेश्वर ठाकरे, सहाय्यक शिक्षिका, मीनाताई माध्यमिक विद्यालय, नवखळा, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर. माझा विज्ञानाचा जादूगार या स्पर्धेमध्ये विभागातून प्रथम क्रमांक आलेला आहे. विज्ञान हेच खरे जादूगार आहे, कारण ते कल्पनेकडील गोष्टी शक्य करून दाखवतात. शिक्षणातील गुणवत्ता संवर्धनासाठी आणि शिक्षकांच्या सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासासाठी शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र, पुणे यांच्या वतीने राज्यातील सर्व शाळांमधील शिक्षक, अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी विविध 43 स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये विज्ञानाचा जादूगर ही सुद्धा स्पर्धा होती. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार हे शिक्षणाच्या पारंपरिक चौकटीला मोडून एक समग्र, लवचिक आणि बहुआयामी शिक्षण पद्धतीचा पाया या धोरणामुळे रचला जातो. त्यामुळे शिक्षकांचं सर्वांगीण व्यावसायिक सक्षमीकरण हे शिक्षकांच्या गुणवत्तेचा केंद्रबिंदू आहे. आपण या कागदांकडे बघू शकतो, इथे काहीही लिहिलेलं नाही. सर्व हे जे कागद आहे मी लावलेले, हे सगळे कोरे आहे. परंतु आता मी यामधलं हे जे बॉटलमध्ये सोल्युशन घेतलेलं आहे, हे जर मी यामध्ये स्प्रे केलं तर आपल्याला इथे दिसून राहिलेलं आहे की काहीतरी अक्षर आणि इथे आपल्याला जादू नाही, ही सर्व जादू नाही आहे, तर ही काय आहे? विज्ञान आहे. ही किमया कशी झाली? तर यावर मी फिनॉफ्थॅलिन या इंडिकेटरने लिहिलं होतं आणि त्या फिनॉफ्थॅलिन इंडिकेटरने लिहिल्यामुळे, रंगहीन असल्यामुळे ते सर्व आपल्याला दिसत नव्हतं, सर्व कोरे कागद दिसत होते. आणि त्यानंतर मी हे जे सोल्युशन इथे वापरलेलं आहे, हे NaOH आहे, सोडियम हायड्रॉक्साईड म्हणजे आम्लारी. आणि या आम्लारीमध्ये फिनॉफ्थॅलिनचा रंग हा गुलाबी येतो. त्यामुळे आपल्याला जसं हे मी सोल्युशन यामध्ये स्प्रे केलं तसं आपल्याला हे नावं उमटून आली. यामध्ये welcome, विज्ञानाचा जादूगर. तर हे जादू नाही, विज्ञान आहे. हा माझा दुसरा प्रयोग मी इथे तयार केलेला आहे. यामध्ये मी हा विद्युत चुंबक बनवलेला आहे, आतमध्ये दिसून राहिला आहे तुम्हाला. आणि याचं नाव ठेवलेलं आहे मी आधुनिक पाणबुडी डबा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक सबमराईन अशा प्रकारचं याचं नाव आहे. आतमध्ये तुम्हाला दिसून राहिलेला विद्युत चुंबकाचा एक प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे आणि बाहेरून एक प्लास्टिकचा डबा लावलेला आहे आणि त्याला एअरटाईट करून हे दोन पाईप्स मी त्याला टाकलेले आहे. जेव्हा मी याच्यामधून इलेक्ट्रिसिटी पाठवते तेव्हा बघा, हा इलेक्ट्रोमॅग्नेट बनतो आणि लोखंडी वस्तूला असा उचलतो या प्रकारे. म्हणजे हा तात्पुरता विद्युत चुंबक आहे आणि जेव्हा मी इलेक्ट्रिसिटी ऑफ करते तेव्हा हे सगळं चुंबकत्व नाहीसं होते आणि तो एक साधा वाहक बनतो. तर हा विद्युत चुंबक ही संकल्पना विद्यार्थ्यांना आपण या माध्यमातून समजून सांगू शकतो. यामध्ये मी सबमराईनचं थोडंसं जोडलेलं आहे, दोन पाईप इथे लावलेले आहे. समजा मी हे पाण्यात टाकलं आणि या पाईपमधून हवा ओढली तर ते हवेची जागा पाणी घेईल, पाणी शिरेल या पाईपमधून आतमध्ये आणि ती जड होऊन खाली जाईल, तळाला जाईल. त्यानंतर तळामध्ये समजा विहिरीमध्ये काही लोखंडी वस्तू बुडाल्या असेल तर मी ते इलेक्ट्रिसिटी ऑन करेल आणि ते इलेक्ट्रिसिटी ऑन केल्यानंतर ते लोखंडी वस्तू चिपकेल आणि जेव्हा मग मी या पाईपमधून हवा म्हणजे फुंकेल तेव्हा ते पाणी यामधून निघेल आणि ती हलकी होऊन वर येईल सबमराईनसारखी, म्हणजे पाणबुडीसारखं ही कार्य करेल. यावरून आपण विद्यार्थ्यांना हवेचा दाब, पाण्याचा दाब, आर्किमिडीजचं तत्व, विद्युत चुंबक, प्लावक बल इत्यादी संकल्पना तसेच पाणबुडीचं रचना आणि कार्यसुद्धा आणि विद्युत चुंबकाचे रचना आणि कार्यसुद्धा या प्रयोगातून आपण विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. ज्या क्लिष्ट कल्पना आहे भौतिकशास्त्राच्या त्या अगदी सहजरित्या प्रात्यक्षिकरित्या आपण विद्यार्थ्यांना शिकवू शकतो.
स्टार्ट.
यानंतर माझ्या दुसऱ्या प्रयोगाचं नाव आहे, तुम्हाला दिसून आहे जादुई सेफ्टी पिन. ही सेफ्टी पिन तुम्हाला दिसून राहिलेली आहे, इथे तरंगून राहिली आहे हवेमध्ये. ही कशी तरंगत आहे? इथे मी छोटा मॅग्नेट घेतलेला आहे. या मॅग्नेटमुळे काय झालं, मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप झाली, चुंबकीय क्षेत्र, आणि पिन ही लोखंडाची बनलेली आहे, म्हणजे वाहक आहे आणि त्यामुळे ती चुंबकीय पिन ती पिन तिथे आकर्षित होऊन राहिलेली आहे त्या चुंबकीय क्षेत्रामुळे आणि त्यामुळे ती तरंगून राहिली आहे. तर ही मॅग्लेव जी ट्रेन आहे आपल्या, मॅग्लेव ट्रेन या वर आधारितच, या तत्वावर आधारितच कार्य करत असतात. मी इथे DC motor तयार केलेली आहे. यासाठी मी सेल आणि दोन सेफ्टी पिन मोठ्या वापरलेल्या आहे आणि तांब्याची कॉईल इथे बनवलेली आहे, आर्मेचर कॉईलसारखी ती कार्य करत आहे आणि इथे चुंबक घेतलेले आहे. तुम्हाला दिसून राहिलेले आहे की ती कशा प्रकारे इथे मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप झाल्यामुळे चुंबकामुळे स्ट्रॉंग मॅग्नेट बनलेलं आहे आणि ती आर्मेचर कॉईल कशा प्रकारे इथे फिरून राहिलेली आहे. अशा पद्धतीने आपण DC मोटारचं जे कार्य आहे वर्ग 10वीला विद्युत चलित्र म्हणून, तर आपण प्रात्यक्षिकरित्या आपण विद्यार्थ्यांना इथे ही DC motor करून दाखवू शकतो आणि त्याचं कार्य वर्किंग कसं करते, आर्मेचर कॉईल चुंबकाच्या सानिध्यात आली असता ती कशा प्रकारे फिरली जाते हे बघा. हे अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकरित्या अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने आणि सहजगतीने इतकं सुंदर आपण प्रात्यक्षिक इथे करून दाखवून विद्यार्थ्यांना ही कॉईल कशी फिरत आहे ही दाखवू शकतो.
स्टार्ट.
यानंतर माझ्या चौथ्या प्रयोगाचं नाव आहे CO2चे प्रोडक्शन. त्यासाठी एक प्लास्टिक बॉटल घेतलेली आहे मी आणि तुम्हाला इथे ॲसिड दिसून राहिलेला आहे. मी लिंबाचा रस घेतलेला आहे आणि या फुग्यामध्ये मी सोडा टाकलेला आहे. जसं मी आता या फुग्यातला सोडा जेव्हा सोडियम बायकार्बोनेट NaHCO3 त्याचं सूत्र आहे, जेव्हा मी या लिंबू रसात टाकेल तर तो CO2 gas produce होईल, तुम्हाला दिसून राहिलेला आहे. आणि हा CO2 gas हा या फुग्यामध्ये जमा होऊन राहिलेला आहे. तर विद्यार्थ्यांना असं म्हणजे इझिली आपण हा प्रयोग करून दाखवू शकतो आणि अशा प्रकारे कोणता गॅस तयार होतो ते विद्यार्थी चटकन सांगतात आणि कोणत्या गॅसमुळे हा फुगा इथे फुगून राहिलेला आहे, CO2चे प्रोडक्शन कसे होऊन राहिलेले आहे. म्हणजे अगदी रंजकरित्या, मनोरंजकरित्या आपण विद्यार्थ्यांना CO2चे प्रोडक्शन आणि त्याचे गुणधर्म या माध्यमातून विद्यार्थ्यांना समजून सांगू शकतो. तर नंतरचा प्रयोग आहे कंडक्टर आणि इन्सुलेटर. यामध्ये मी इथे बॅटरी आणि सायरन केलेला आहे आणि दोन खिळे घेतलेले आहे. हे एकमेकाशी संपर्कात आले म्हणजे सर्किट कंप्लीट झालं आणि सायरन वाजतो. म्हणजे आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो की कंडक्टर वाहक आणि हा दुर्वाहक. समजा मी दुर्वाहक इथे लावला असता पेन्सिल, इथे तो काही वाजून नाही राहिलेला आहे, म्हणजे सायरन वाजून नाही राहिला, म्हणजे सर्किट इनकम्प्लीट आहे. तर अशा प्रकारे आपण वाहक आणि विसमवाहक किंवा वाहक आणि दुर्वाहक यातील फरक विद्यार्थ्यांना या माध्यमातून समजून सांगू शकतो. बघा, अशा प्रकारचे अनेक मी अल्पखर्चिक आणि विद्यार्थ्यांना समजणारे जे प्रयोग आहे इथे करत आहे. तसा हा प्रयोग आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. आपल्याला म्हणजे अगदी इझिली प्रयोगशाळेत साहित्य उपलब्ध आहे. ही बघा चित्र फक्त आपल्याला समोरून दिसते, साईडला बघितलं असता आपल्याला दिसत नाही किंवा वरून बघितलं असता आपल्याला दिसत नाही, कारण की इथे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन समोरून होऊन राहिलं आहे. रिफ्लेक्शन जो अँगल असतो त्यापेक्षा आय हा मोठा असल्यानंतरच म्हणजे चित्र दिसत असते, म्हणजे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होत असते, पूर्ण आंतरिक परावर्तन साईडला होत नसते, त्यामुळे आपल्या साईडला ते चित्र काही दिसून नाही राहिलेलं आहे. याला हिप्सोमीटर म्हणतो आपण. या माध्यमातून, हे अल्पखर्चिकच आहे, या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण कोणत्याही वस्तूची हाईट, जी हायटेड वस्तू आहे ती अगदी इझिली एका सूत्रानुसार काढायला सांगू शकतो. त्यानंतर हे इलेक्ट्रोलायसिसचं मी केलेलं आहे. यामध्ये मिठाचं द्रावण घेतलं आहे आणि हे पेन्सिल ग्रॅफाईट असतं, कंडक्टर आहे आणि याला समजा आपण बॅटरी लावली तर हायड्रोजन आणि ऑक्सिजन वायू हा कशा प्रकारे तयार होतो तो आपण विद्यार्थ्यांना इलेक्ट्रोलायसिसची प्रोसेस जी आहे, सोडियम क्लोराईडचं द्रावण घेतलेलं आहे आणि इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस आपण विद्यार्थ्यांना समजून सांगू शकतो. यानंतर मी कार्डबोर्ड वापरून कन्व्हर्जिंग लेन्स आणि डायव्हर्जिंग लेन्सचा इथे प्रयोग केलेला आहे. प्रात्यक्षिकरित्या आपण पाहू शकता की इथे.